श्रावण महिन्यात करा हे खास उपाय, वास्तुदोषांपासून मिळेल मुक्ती. हिंदू धर्मांमध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. शास्त्रानुसार या महिन्यात महादेवांची भक्तिभावानं, मनोभावे आणि प्रार्थना केल्यास महादेवांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येते, तुमची प्रगती होते, तुमची भरभराट होते. यासोबत जे काही तुमच्या घरात रोग, दोष, कष्ट आहेत त्याचा देखील अंत होतो. जर तुमच्या घरात वास्तुदोष आहे, त्याचा तुमच्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभाव पडत आहे, तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये काही असे विशेष उपाय करू शकता. त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्हाला कुठल्याच कामात यश मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, काही आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल, अशा परिस्थितीत तुम्ही श्रावण महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी घरात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करू शकता. सोबतच 2 लवंगा आणि कापूर महादेवाच्या पिंडीला अर्पण करा. महादेवांच्या पिंडीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत ते नष्ट होतील. तुम्हाला वास्तुदोषापासून मुक्ती मिळेल. सोबत वास्तुदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून आंघोळ करून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवांची भक्तिभावानं पूजा करा. महादेवांना बेलाची पानं अर्पण करा. सायंकाळच्या वेळी देवघरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. दररोज सकाळी घरात कापूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. तर ह्या होत्या काही महत्त्वाच्या वास्तू टिप्स, ज्या तुम्ही श्रावण महिन्यात आजमावल्या तर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल.